Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत अशी अंड्याची ग्रेव्ही. ना काही जास्त वाटण करायचं ना घाटण करायचं, अगदी सोप्या पद्धतीने बनवायला तर सोपी आहेच, पण खायला एवढी टेस्टी आहे. बॅचलर लोकांसाठी ही अंडा करी किंवा अंडा ग्रेव्ही, अंडा मसालाही म्हणू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक सहा ते सात एवढे अंडे घेतले आहेत. अंडे सर्व धुवून घेतले. थोडेफार खराब असले तर मग अंडे उकडताना टोपातलं पाणीही मग खराब होऊन जातं. तर अंडी अशी टिचलेली फुटलेली पाहून घ्यायची. तर यातसुद्धा एखादं अंडं थोडंसं टिचलेलं आहे, हे पहा, हे मी बाजूला काढून ठेवणार आहे. तर अंडी अशी टिचलेली फुटलेली पाहून घ्यायची आणि अंडे जास्त दिवसाचे आहेत किंवा खराब आहेत तर हे अंडे कसे ओळखायचे, तर टोपात असं पाणी घ्यायचं आणि अंडं बुडवून पाहायचं. अंडं जर वरती आलं तर समजायचं की ते अंडं खराब आहे, किंवा अर्धवट अंडं तरंगलं आणि अर्धं बुडालं तर तेही अंडं खराब आहे. अंडे असेही तळाशी खाली बसले की हे अंडे चांगले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व पाण्यात खाली बसले, वरती आले नाही, खालीच आहेत अंडे. तर अंडे एकदम तळाशी बसले तर तेच अंडे घ्यायची. जर एखादं अंडं वरती तरंगलं असेल तर तुम्ही ते अंडं फोडून पहा, फार त्याचा वशाट आणि खराब वास येतो. तर इथे सर्वही अंडी चांगली आहेत. अंडं टिसलेली फुटलेली पाहून घ्यायची. एक अंडं टिसलेलं होतं ते मी बाजूला काढून ठेवलं. तर अशी अंडी खराब किंवा चांगले ओळखायची. अंडे वरती तरंगले की समजायचं की ते अंडं खराब आहे. आता टोपात मी पाणी घेऊन अंडी सोडली तर सर्वच अंडी चांगली आहेत. यात अर्धा चमचा एवढे मीठ घातले आणि हा अंड्यांचा टोप आता गॅसवर ठेवला. सुरुवातीला मंद आचेवर गॅस करायचा. त्यानंतर एक तीन चार मिनिटानंतर मध्यम आचेवर आणि थोडीशी पाण्याला उकळी येत असली आणि उकळत असलं तेव्हा गॅस तुम्ही मोठ्या आचेवर करू शकता, म्हणजे अंडं आतमध्ये शिजतं आणि वरती आल्यावरही मग ते फुटत नाही. तर अंडी आपली उकळत आहेत तोपर्यंत आपण इथे चिरण्याचे साहित्य तयार करून घेऊयात. तर इथे मी एक पाच सहा अंड्यांसाठी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. आता कांदा आपण बारीक असा चिरून घेऊयात. जमेल तेवढा कांदा बारीक करून घ्यायचा किंवा मिक्सरलाही तुम्ही थोडंसं फिरवून घेऊ शकता, पण जास्त पेस्ट करायची नाही, किंवा कांदा किसून घेऊ शकता. तर बारीक असा हा कांदा मी इथे चिरून घेते आणि त्यानंतर इथे टोमॅटो चिरूयात. तर टोमॅटोही आपल्याला मोठ्या फोडी करायच्या नाही आहे, टोमॅटोसुद्धा बारीक असा चिरून घेऊयात. जमेल तेवढा टोमॅटो बारीक चिरायचा.
टोमॅटोची पेस्ट करायची नाही आहे, तर टोमॅटो असाच बारीक फोडींमध्ये चिरून घेऊयात. याच पद्धतीने दोघंही टोमॅटो चिरून घेते. त्यानंतर कोथिंबीरही चिरून घेतली. म्हणजे चिरण्याचं सर्व साहित्य इथे मी तयार करून घेतलं. आता इथे पावडर मसाले पाहूयात. तर अंडा मसाला किंवा अंडा ग्रेव्हीसाठी इथे मसाले घेतले आहेत मी. खडे मसाले आहेत, एक तमालपत्र, एक लाल अख्खी सुकी मिरची, एक चमचा जिरे, अर्धा ते एक इंच दालचिनी, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची आणि एक पाच सहा काळी मिरी. तर मसाल्यांचं सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. त्यानंतर इथे लाल मिरची पावडरसोबतच एक ते दीड चमचा एवढे धनेपूड आणि एक चमचा एवढा अंडा मसाला किंवा कुठलाही गरम मसाला घेऊ शकता, नसेलच तुम्ही साठवणीचा मसाला घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा एवढी कसुरी मेथी, त्याचबरोबर एक ते दीड चमचा एवढी आले लसूण पेस्ट, ताजे ताजे आले लसूण ठेचलेले घेतले आहे मी, तेच घ्या, त्यांनी मस्त स्वाद आणि सुगंध येतो. त्यानंतर एक बटरचा तुकडा घेतला आहे. आता सर्व मसाले आपण बाजूला करूयात आणि इकडे अंडे उकळले की नाही पाहूयात. तर अंडे मस्त असे उकळले आहेत, तर थोडंसं अंड्याला तळा गेलेला आहे. तर सर्व अंडे मी एका ताटात काढून घेतले. म्हणजे अंड्याच्या सालला असा तळा गेला की समजायचं की अंडे आपले पूर्ण असे उकळले गेले आहेत. तर इथे सर्वच अंड्यांना थोडाफार असा तळा गेला आहे. वरची साल अशी टिचली की समजायचं की अंडे आपले पूर्ण उकळून झाले आहेत. आता अंड्याची आपण साल काढून घेऊयात. वेळ असेल तर तुम्ही अंडी थंड होऊ देऊ शकता किंवा अजिबातच वेळ नसेल, मला थोडीशी घाईच आहे, आधीच स्वयंपाकात उशीर झाला आहे. तर अशी अंडी रुमालात घेऊन साल काढू शकता किंवा रुमालातच अंड असं चोळून घ्यायचं, पटकन साल निघते. गरम गरमही अंड्याची साल तेव्हाच निघते. आता ही उकळलेल्या अंड्यांना मी अशी चिरा देऊन घेते, म्हणजे यातही मसाला किंवा ग्रेव्ही आतपर्यंत मुरेल आणि तेवढंच अंड खायलाही मस्त लागेल. तर सर्व अंड्यांना सुरीने अशी या तीन ते चार अशा चिरा देऊन घेतल्या आणि आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया बटरचा तुकडा. बटर घातल्यावर सर्व असं हे कढईला लावून घेऊयात, म्हणजे बटर वितळून घेऊयात. बटर थोडंसं विरघळलं की आता यात घालूया उकळलेली अंडी आणि मध्यम आचेवर अंडी थोडीशी अशी बटरमध्ये फिरवून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूने बटर अंड्याला लागेल आणि अंड कढईला लागणार नाही किंवा चिकटणार नाही. तर असं मी अर्धा ते एक मिनटं फिरवून घेतले. यावर आता मसाले घालूयात. चवीनुसार मीठ, अंड्यापुरतंच थोडंसं मीठ घातलं आणि त्याबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढी हळद घालूयात. सोबतच घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर.
आणि मंद आचेवर हे मस्त या मसाल्यांमध्ये मिक्स करूयात. चांगले तळून घ्यायचे. वरची साल थोडीशी अशी खरपूस आणि लालसर होईपर्यंत मंद आचेवर मसाल्यांमध्ये एकसारखं हे मिक्स करायचे. जास्त उलटपालट किंवा धक्का द्यायचा नाही अंड्यांना, म्हणजे आपण चिरा दिले आहेत तेही निघतील म्हणून असं अल्हाद गोल फिरवायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे अंड लालसर होईपर्यंत परतवून घेतलं. आता काढून घेऊयात. तर मस्त असा वरून लालसर रंग येईपर्यंत अंड मस्त तळून घेतले. तर हे पहा, या पद्धतीने आपण अंडी तळून सर्व काढून घेतली. आता या शिल्लक राहिलेल्या बटरमध्येच आवश्यकतेनुसार तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर आपण जे खडे मसाले घेतले होते ते घालूयात आणि परतवून घेऊयात. मस्त असा खड्या मसाल्यांचा सुगंध यायला लागला की आता यात घालूया चिरलेला कांदा. खडे मसाले चांगले परतवून घ्यायचे, जिरेही चांगले तळतळू द्यायचे, तेव्हा कांदा घालायचा. आता सर्व चिरलेला कांदा यात घातला. गॅस मोठ्या आचेवर करून मस्त असा कांदा लाल लाल सरक होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा. कांदा मस्त असा परतला गेला आहे की यात घालूया आता ठेचलेले ताजे ताजे आले लसूण किंवा आले लसूण पेस्ट आणि सर्व मस्त यात मिक्स करून घेऊयात. चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया मिरची पावडर, त्याचबरोबर धनेपूड, सोबतच घालूया अंडा मसाला किंवा कुठलाही मसाला घालू शकता, गरम मसाला, किचन किंग मसाला किंवा साठवणीचा मसाला. त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद घालून पावडर मसाले चांगले मस्त परतवून घेऊयात मंद आचेवर. आणि मंद आचेवर परतल्यानंतर यात चिरलेला टोमॅटो घालूयात आणि मस्त टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. टोमॅटोच्या पाण्यात अजून थोडासा मसाला मस्त शिजेल तोपर्यंत मस्त असा मी इथे परतवून घेतला. तर मस्त असं तेल सुटले आहे. आता यात घालूया पाणी. गरम पाणी घालून एकदा मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवर चांगलं ढवळून घेऊयात. आता मस्त असं हे मिक्स केलं की यात घालूया आता चवीनुसार मीठ. पहिली उकळी फुटल्यावर चवीनुसार मीठ घातले. आपण सुरुवातीलाही थोडं मीठ वापरले होते म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. आता मीठ मिक्स केल्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढी कसुरी मेथी हातावर चोळून वरून चिरलेली कोथिंबीर घालूया. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर दोन तीन मिनटं ग्रेव्ही अशीच उकळू देऊयात आणि त्यानंतर आता अंडी सोडून घेऊयात. अंड्यासोबत मस्त अशी ग्रेव्ही एकदा हलवून घेऊयात.
चांगलं मस्त ढवळून घेतली ग्रेव्हीसुद्धा आणि मंद आचेवर अजून दोन तीन मिनटं अंड्यात ही ग्रेव्ही मुरेपर्यंत असंच शिजू देऊयात. झाकण न ठेवता मंद आचेवर अशीच ग्रेव्ही एक दोन तीन मिनटं शिजवून घेतली. आता गॅस बंद केला, वरून घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि तयार आहे आपली मस्त अंडा मसाला अंडा ग्रेव्ही. गरमागरम सर्व करूयात. तर एक अंडं थोडंसं टिचलेलं होतं तर ते फोडून अशी मी त्याची पोळी करून घेतली. तव्यावरच तळून घेतलं ते अंडं आणि गरमागरम अंडा मसाला तयार आहे किंवा अंडा ग्रेव्ही. तर चटपटीत अशी ही अंड्याची ग्रेव्ही लागते आणि अंडंसुद्धा. तर गरमागरम दुपारची थाळी तयार आहे. इथे मी चपाती, अंडा पोळी आणि मुरमुऱ्यासारखी मस्त खिचडी बनवून घेतली. तर अंडंसुद्धा मस्त झालं आहे. अंड्याच्या आतपर्यंत ग्रेव्ही मुरली आहे आणि तळून घेतलेली अंड्याची पोळी ही मस्त पातळसर झाली होती. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आपण अंडा ग्रेव्ही किंवा अंडा मसाला बनवला. ना काही वाटण न करता किंवा घाटण न करता अगदी चटपटीत आणि रोजच्या साहित्यामध्ये कमीत कमी वेळेत झटपट तयार होते. बॅचलर लोकांसाठीही न वाटण न घाटण करता पटकन अंडा मसाला बनवता येतो. कांदा चिरला की मसाले घातले की झालं. अगदी सोप्या पद्धतीने. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.